नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया, EPS 95 अंतर्गत सुमारे 75 लाख पेन्शनधारकांना कोणते फायदे मिळतात? तुम्हीही यात सहभागी असाल तर जाणून घ्या संपूर्ण माहिती. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. सुमारे 75 लाख पेन्शनधारक कर्मचारी पेन्शन योजना 1995 म्हणजेच EPS 95चे लाभार्थी आहेत. यासोबतच 6 कोटीहून अधिक भागधारकांचाही समावेश आहे. ही योजना सेवानिवृत्ती निधी संस्था कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटना EPFOद्वारे चालवली जाते. या योजनेमध्ये निश्चित किमान पेन्शन उपलब्ध आहे. यासोबतच इतरही अनेक सुविधा उपलब्ध आहेत. EPS 95शी संबंधित खास गोष्टी: वयाच्या 58व्या वर्षी सेवानिवृत्तीवर सदस्य पेन्शन. बेरोजगारीच्या बाबतीत वयाच्या 50 वर्षापूर्वी मुदतपूर्व सदस्य पेन्शन. सेवेदरम्यान सदस्याला कायमस्वरूपी आणि संपूर्ण अपंगत्व आल्यास अपंगत्व निवृत्ती वेतन. सदस्याच्या मृत्यूनंतर विधवा विधूर पेन्शनच्या पहिल्या तरतुदीसह किंवा पेन्शनधारक. सभासद पेन्शनधारकांच्या मृत्यूनंतर 25 वर्षापर्यंतच्या दोन मुलांसाठी एका वेळी बाल निवृत्ती वेतन. सदस्य किंवा निवृत्ती वेतनधारकांच्या मृत्यूनंतर किंवा जोडीदाराच्या मृत्यूनंतर 25 वर्षापर्यंत दोन अनाथांना एका वेळी अनाथ पेन्शन. अपंग बालक अनाथ मुलांच्या संपूर्ण आयुष्यासाठी अपंग बालक अनाथ निवृत्ती वेतन. सदस्याच्या मृत्यूनंतर आणि कर्मचारी पेन्शन योजना 1995 अंतर्गत परिभाषित केल्यानुसार कुटुंब नसल्यास नामनिर्देशित पेन्शन सदस्याद्वारे आजीवन नामनिर्देशित केलेल्या व्यक्तीला दिली जाते. सदस्याच्या मृत्यूनंतर आश्रित वडिलांना किंवा आईला पेन्शन, जर सदस्याचे कुटुंब किंवा नॉमिनी नसेल. EPS 95साठी कोण पात्र आहे? जर तुम्हाला या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर EPFOचे सदस्य असणे आवश्यक आहे. कोणत्याही EPFO ग्राहकाच्या म्हणजे सदस्याच्या पगारातून प्रत्येक महिन्याला EPF खात्यात एक निश्चित रक्कम जमा केली जाते. यापैकी 8.33% रक्कम पेन्शन हेडमध्ये जाते. तसेच EPS 95 pension योजनेअंतर्गत पेन्शन मिळविण्यासाठी कर्मचाऱ्याला किमान 10 वर्षे सेवा पूर्ण करावी लागेल. या योजनेअंतर्गत सेवानिवृत्तीचे वय 58 वर्षे आहे. EPS सदस्य 50 वर्षाच्या वयापासून कमी दराने त्याचे EPS काढू शकतात. धन्यवाद.